साहेब खूप काही बोलून गेले, बघा काय काय बोलून गेले. सुंदर असं गीत कवाल साहेबांनी गायलं. काय नरम हाय बॉल हिचा, नरम आहे बॉल, नरम आहे बॉल हिचा, नरम आहे बॉल. बघा हो कवाल साहेब, मला काय म्हणायचंय बघा, कमजोर माणूस जीवनात तरू शकत नाही, कमजोर माणूस जीवनात तरू शकत नाही, कीर्तिमान तो या जगात ठरू शकत नाही, एक दोन मिनिटं जो टिकाव धरू शकत नाही आणि तो माणूस कोणताही गेम करू शकत नाही, तो माणूस कोणताही गेम करू शकत नाही. आणि जो माणूस गेम करू शकत नाही तो माणूस मर्दामध्ये गणला जाऊ शकत नाही, आणि जो माणूस मर्दामध्ये गणला जाऊ शकत नाही त्या माणसावर कुणी प्रेम करू शकत नाही. काय बॉल दाबतेस? नरम आहे बॉल, नरम आहे बॉल हिचा नरम. काय बोललाय? त्यानंतर खूप काही बोलून गेलेत आणि त्यानंतर मला बघा काय म्हणायचंय, नरम आहे बॉल हिचा, नरम आहे बॉल. म्हणून कटिंग बघा त्याची कशी केली. कटिंगला जर आवडली तर खरं सर्व टाळ्या वाजवायच्या. ऐका, दाबून दाबून थकला बाई होत नाही का, दाबून दाबून थकला बाई होत नाही का, नुसता नरम आहे बॉल. जे होते कडक ते सगळे गेले, आता बोलते याला नरमच उरले, याच्यासाठी कडक आहेच नाही, संपले सगळे तुझ्यासाठी. आपण तुला कडक भेटेल कुठं? इकडे बंगाळ्या दाबून दाबून थकला बाई होत नाही का, दाबून दाबून थकला बाई होत नाही का. अरे ढिला बाबुराव याचा ढिला बाबुराव, बघा, दाबून दाबून थकला बाई होत नाही का? नरम हाय बॉल, फक्त असंच केलं, असं एवढं एवढंच येतं का फक्त? बाकी काहीच नाही येत का? हो हॅलो, बस एवढंच आलं का फक्त? नरम हाय बॉल, बस झालं. हो हॅलो, एवढंच आलं फक्त. हे बघा, दाबून दाबून थकला बाई होत नाही का? दाबून दाबून थकला बाई होत नाही का? दाबून दाबून थकला बाई होत नाही का? ए अरे ढिला बाबुराव तुझा ढिला बाबू, ढिला बाबुराव. कटिंग आवडले टाळ्या वाजवा परत एकदा. क्या बात है, वाव. सुंदर असं गीत आपल्या समोर ठेवणार आहे, लोकगीत. बाई बाईने केळ बाईने केळं खाल्ले पण अजूनही पोट फुगलं नाही म्हणते. काय बोलले? एक मिनिट. हा, फुगून येत नाही. हा, हर प्रकारचे केळं, ते छोटे ते मोठे असतात. अजून आमच्या मुंबईला भेटतात माहिती का ते, एवढा एवढा केळं असतात. आपल्याकडे पण मिळतात ना? हा मिळतात. हा ते एवढाले पण मिळतात, एवढाले पण भेटतात. आणि बाईचं पोट फुगून येत नाही म्हणते. अरे ते अजीर्ण झालं तेव्हाच पोट फुगल की नाही, है की नाही? अजीर्ण झालं नाही तर पोट कसं फुगल तुम्ही सांगा मला. बघा, गेला तुम्ही सादर करता असावं सर्वांचं. हे राजू कवाल साहेब, कैसे करूं तुझ पे भरोसा ए राजू, कैसे करूं तुझ पे भरोसा, तू दिखता है मुझे फरेबी. ए राजू, कैसे करूं तुझ पे भरोसा, तू दिखता है मुझे फरेबी, नजर से नजर कैसे मिलाऊं राजू मैं तुझसे, क्योंकि तू देखता है रसगुल्ला और मांगता है जिलेबी. आणि मग त्यानंतर रात का मजा बोला, सर्दी का मौसम है, वाह क्या बात है, वाह वाह. बाई तुम्हाला थंडी लागते का? म्हणून बघा काय म्हणायचं हे, कुछ कर दिखाना है तो ये मामला अब आराम का नहीं है, ए हेलो, कुछ हेलो, कुछ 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 करके दिखाना है तो ये मामला आराम का नहीं है। मजा लेना है तो रात का लेना, ये मजा शाम का नहीं है। दुख होता है मुझे लोगों को बताता हुए कि राजू तो कुछ काम का नहीं है।
ये राजू किस काम का नहीं है।
बघा, एक शेर म्हणतो, त्यानंतर माझं गाणं चालू करतो. मध्ये शेर घेणार, डायरेक्ट गाणं म्हणतो. अचानक ये डर का माहौल कहां से आ गया? हेलो कवल साहेब, अचानक अचानक, ओ हेलो, अचानक अचानक ये डर का माहौल कहां से आ गया? तुझे देखा तो दिमाग का ख्याल कहां से आ गया? ये जंगल का जंगल का भालू जंगल छोड़कर ये कहां से आ गया? जंगल का भालू जंगल छोड़कर ये कहां से आ, कहां आ गया? क्यों? हेलो, कहां आ गया? ताड़ोबा के जंगल में। वाह, हमारा एरिया ताड़ोबा जंगल है, इधर बहुत है इधर भालू। इसलिए बदन अकड़ रहा है, सर्दी का मौसम है. हेलो, बदन अकड़ रहा है, बदन अकड़ रहा है मेरा, मौसम बड़ा सरदर्द है. इसे क्या हुआ, ये कितना अकड़ रहा है, ये बड़ा बेदर्द है, मुझे तो शक हो रहा है. क्या शक हो रहा है? सुनो सुनो पपी दे. आ, आ, बाईनं तरी पोट फुगत नाही म्हणते. फुग हा म्हणून बघा काय म्हणायचं आहे. अरे खोट रे खोट रे खोट रे नाही हे खोट रे.
ऐका, खोट रे खोट रे खोट रे खोट रे खोट रे खोट रे खोट रे, अरे खोट रे खोट रे खोट रे नाहीये खोट रे खोट रे खोट रे
खोट रे,
अरे खोट रे खोट रे खोट रे नाहीये खोट रे खोट रे अरे खोट रे. ओ हॅलो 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 हॅलो, खोट रे खोट रे खोट रे खोट रे खोट रे खोट रे खोट
खोट रे, खोट रे, खोट रे,
अरे खोट रे खोट रे खोट रे नाहीये खोट रे अरे खोट रे अरे खोट रे. हॅलो, हे बघ ना कसा रे कसा, तुझं केड छोट रे, तुझं केड छोट रे. हॅलो, तुझं केड छोट रे, मला बोलतो केळ खाऊन पोट काय फुगू देत नाही. खोट रे खोट रे खोट रे नाहीये खोट रे अरे खोट रे खोट रे
खोट रे,
अरे खोट रे खोट रे खोट रे खोट रे खोट रे खोट रे अरे खोट रे खोट रे खोट रे नाहीये खोट रे अरे खोट रे अरे खोट रे. हॅलो, तुझं केड छोट रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे.
मोठ रे, तुझं केड छोट रे, मोठ रे, तुझं केड छोट रे, मोठ रे.
ऐका, गौतम चांदेकर ड्रायव्हर यांच्याकडे शंभर रुपये आभारी आहे. बोरगाव, त्यांचे म्हणणं आहे काय, तुझं केड छोट रे, तुझं केड छोट रे, हॅलो, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे.
तुझं केड छोट रे, तुझं केड छोट रे, नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, नारळ मोठ रे.
पहिली माते बघा गीताची. या ठिकाणी या गीताचे कवी उपस्थित आहे आदरणीय आमचे दादा राजू केदार उर्फ पंचम. या गीताचे कवी. एकदा सर्वांनी टाळी वाजवा त्या गीतासाठी. आवडलं तर गीत, क्या बात आहे. या गीताने माझं खरंच, या गीताने मला दहा प्रोग्राम भेटले. म्हणून पहिली माते बघा गीताची ऐका. केड तुझं सारं लुचूपुचू झालं, केड तुझं सारं लुचूपुचू झालं, केड सारं तुझं लुचूपुचू झालं, केड सारं तुझं लुचूपुचू झालं, ए केड सारं तुझं लुचूपुचू झालं, केड सारं तुझं लुचूपुचू झालं. मग हॅलो हॅलो, सडका आहे रे तुझा माल, सडका आहे रे तुझा माल, सडका आहे रे तुझा माल, सडका आहे रे तुझा माल. मग देणार नाही रे कुणीच मोल, देणार नाही रे कुणीच मोल, हॅलो देणार नाही रे कुणीच मोल, वरती लावून ठेवतो खुशाल, वरती लावून ठेवतो खुशाल, वरती लावून ठेवतो खुशाल, वरती लावून ठेवतो खुशाल, वरती लावून ठेवतो खुशाल. म्हणून बघा एक शेर आठवला. ये भैया ने पूछा मुझे, वैशाली वो वाले भैया कहाँ गए रस्ते, बहुत बीच बीच में कर रहा था ना इधर, वो उधर वो, वो भैया ने पूछा, वो जो बीच बीच में बोल रहा था ना, ए, कर रहा था बीच बीच में, इधर इकडे असू द्या, इथं बस, नंतर बोलायला बघून घे, मग बोलणार नाही नंतर, आता येस नाही बरं, नंतर बोलणार नाही. हा त्याचं लग्न झालेलं नाही, पोरगी आहे का एखादी त्याचं बघा असेल तर, पोरगी असेल तर बघा एखादी बिचारी असेल तर त्याचं पण भलं होऊन जाईल. ऐका, वो भैया ने मुझे पूछा, वैशाली ये माल ऐसा क्यों पड़ा है, ये माल ऐसा ही क्यों पड़ा है? मैंने कहा ये माल ऐसा ही क्यों पड़ा है? वो बोलता है जाने देना वैशाली. मैंने क्यों जाने दूं? बोलते नहीं जाने देना वैशाली, नीचे के चिक्कू कच्चे हैं और ऊपर का केला सड़ा है, इसलिए ये माल ऐसे ही पड़ा है. ऐका, सडका आहे रे तुझा ही माल, सडका आहे रे तुझा माल, देणार नाही मग कुणीच मोल, देणार नाही मग कुणीच मोल, देणार नाही मग कुणीच मोल, वरती लावून ठेवतो खुशाल, वरती लावून ठेवतो खुशाल, वरती लावून ठेवतो खुशाल, वरती लावून ठेवतो खुशाल, वरती लावून ठेवतो खुशाल. मग काय करतो, वरती लावून ठेवतो खुशाल म्हणून. अरे पोट रे पोट रे पोट रे, अरे पोट रे पोट रे पोट रे, अरे पोट रे पोट रे पोट रे, भरतो पोट रे, पोट रे पोट रे पोट रे भरतो पोट रे, अरे पोट रे अरे पोट रे, तुझं केड छोट रे, तुझं केड छोट रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे,
तुझं केड छोट रे, नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, नारळ मोठ रे.
दुसरी मात बघा गीताची. आदरणीय कवी पंचम बघा काय लिहितात. गिराईकाच्या मनातलं जाण, गिराईकाच्या मनातलं जाण, गिराईकाच्या मनातलं जाण,
गिराईकाच्या मनातलं जाण,
भरपूर मिळतो तुला रे मान, भरपूर मिळतो तुला रे मान,
भरपूर मिळतो तुला रे मान, भरपूर मिळतो तुला रे मान.
हॅलो, होणार नाही रे ती धूळ धान, होणार नाही रे ती धूळ धान. हे हॅलो, होणार नाही रे ती धूळ धान. बघा ना, चिकू मोसंबी विकाया आणा, चिकू मोसंबी विकाया
आणा, चिकली मोसंबी विकाया आणा, चिकली मोसंबी विकाया आणा, चिकली मोसंबी विकाया आणा.
अरे बोट रे अरे बोट रे अरे बोट रे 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 बोट रे, अरे बोट रे बोट रे बोट रे, मोजू नको बोट रे,
बोट रे बोट रे बोट रे,
अरे बोट रे बोट रे बोट रे, अरे बोट रे बोट रे बोट रे, मोजू नको बोट रे. कोणतं काम खुल्या मनानं करायचं, बोट नाही मोजायची कशाला. म्हणून तुझं केड छोट रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे,
तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे.
तिसरी मात आहे बघा गीताची. आणि एक विषय राहिला सांगायचा, काळी काय हो, हा काळी वैशाली नाही का? हा असंच ना, असंच आहे ना, काळी वैशाली. किती पब्लिक आहे इथं, इथं किती पब्लिक आहे. आता बघा तुम्हीच, काळं कोण आहे आणि गोरं कोण आहे, तुम्हीच ओळखा आता. हाँ ये बात सही है भाई, बहुत मतलब अच्छा लगा तुम्हें. हाँ और कुछ भी नहीं लगा है. हाँ ऐसा मत समझ हमें कुछ भी लगा ही नहीं, ओरिजिनल है. देखो पोंछ के भी बताती हूँ, कुछ भी नहीं. हाँ बिल्कुल बिल्कुल, हाँ अब भी पानी लेकर, कुछ भी लगा ही नहीं है. टार्च लगाओ, टार्च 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 लगाओ. बैटरी लो है, बैटरी बैटरी लो है, जानते हो बैटरी लो है, बैटरी लो है. थांब थांब रे, काय रे? हा चल राजा, याला खरंच पोरगी बघावं एक असेल तर. भोबडा आहे हा, भोबडा, हा भोबडा आहे, आपल्यावर जागा नाही आहे नाही. ऐका, किती वेळा मी सांगितलं तुला, किती वेळा मी सांगितलं तुला,
किती वेळा मी सांगितलं तुला, किती वेळा मी सांगितलं तुला,
किती वेळा मी सांगितलं याला, होकार देत नाही. आणि हा काय करतोय? किती वेळा मी सांगितलं तुला, किती वेळा मी सांगितलं तुला,
किती वेळा मी सांगितलं तुला, किती वेळा मी सांगितलं तुला,
होकार देत नाही कधी तुम्हाला, होकार देत नाही कधी तुम्हाला,
होकार देत नाही कधी तुम्हाला, होकार देत नाही कधी तुम्हाला.
ए धंद्याची धंद्याची न्यारीच कला ह्याची, धंद्याची ही न्यारीच कला, धंद्याची ही न्यारीच कला. ए ऐकून घे रे तू माझ्या मुला,
गेले तू माझ्या मुला, गेले तू माझ्या मुला, गेले तू माझ्या मुला, गेले तू माझ्या मुला.
अरे नोट रे, अरे नोट रे, अरे नोट रे, नोट रे, नोट रे, देते मी नोट रे. हॅलो नोट रे, नोट रे, नोट रे देते मी नोट रे, अरे नोट रे, अरे नोट रे. बघाव जरा, लय खराब वाटते नाही बघितलं का, लय खराब वाटते. कारण आपण काहीतरी म्हणत असतो आणि जेव्हा कोणी बघत नाही तेव्हा असं वाटतं, अरे यार फालतूच गायलं काहीतरी. म्हणून नोट रे नोट रे नोट रे देते मी नोट रे, अरे
नोट रे नोट रे नोट रे,
अरे नोट रे नोट रे नोट रे देते मी नोट रे, अरे नोट रे, अरे नोट रे. तुझं केड छोट रे, तुझं केड छोट रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे.
तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठं रे, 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 नारळ मोठं रे.
शेवटची माता बघा गीताची, आदरणीय कवी पंचम बघा काय लिहितात. अंगा तुझ्याही वाईट खोड, अंगा तुझ्याही वाईट खोड, अंगा तुझ्याही वाईट खोड, अंगा तुझ्याही वाईट खोड. कोणती खोड वाईट आहे बघा. हॅलो, अंगा तुझ्याही वाईट खोड, अंगा तुझ्याही वाईट खोड. हॅलो ऐका ना, पंचमाशीत बोलतोय गोड,
पंचमाशीत बोलतोय गोड, पंचमाशीत बोलतोय गोड, पंचमाशीत बोलतोय गोड,
पंचमाशीत बोलतोय गोड, पंचमाशीत बोलतोय
गोड, पंचमाशीत बोलतोय गोड.
मग गोड तर बोलतोय खूप, मग काय बघा. हॅलो, चांगल्या माला, अरे यार कर दिया मूड ऑफ मेरा. चांगल्या मालाची लागू दे ओढ. हॅलो, चांगल्या माल, पेपर खतम हो गए, जान दो ना. तुम्हाला लिहायची गरज नाही, मला माहित आहे, तुमच्या साऱ्या डोक्यात आहे. ऐका, चांग बघा ना, एक मिनिट फक्त. चांगल्या मालाची लागू दे ओढ, चांगल्या मालाची लागू दे ओढ, चांगल्या मालाची लागू दे ओढ, लालचपणा तू आता सोड, लालच.
तू आता सोड, तू आता सोड, तू आता सोड, तू आता सोड.
हॅलो, अरे ताठरे, अरे ताठरे, अरे ताठरे, ताठरे, ताठरे वागतोय ताठरे,
ताट रे ताट रे ताट रे
ताठरे, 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 अरे ताठरे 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 वागतो ताठरे, अरे ताठरे अरे ताठरे. हॅलो, तुझं केड छोट रे, तुझं केड छोट रे, तुझं केड छोट रे, खालचं नारळ मोठ रे.
तुझं केळ छोट रे, खालचं नारळ मोठं रे, केळ छोट रे, खालचं नारळ मोठं रे, तुझं केळ छोट रे, खालचं नारळ मोठं रे, तुझं केळ छोट रे, खालचं नारळ मोठं रे, तुझं केळ छोट रे, खालचं नारळ मोठं रे, केळ छोट रे, खालचं नारळ मोठं रे.